Vasai Virar परिसरामध्ये आता एटीएम मध्ये पैसे चोरी करणारे चिमटा गँग आता सक्रिय होताना दिसत आहेत. विरारच्या कारगिल नगर परिसरातील हिताची कंपनीचे एटीएम मध्ये पैसे चोरी करत करणारी चिमटा गँग ही टोळी सुरक्षा रक्षकाच्या सतर्कामुळे हाती लागले आहेत. या दोन्ही चोरट्यांना परिसरातील नागरिकांनी बेदम चोप देऊन विरार पोलिसांच्या स्वाधीन केला आहे. सोनू गौतम, रणजित कुमार पासी असे ह्या दोन्ही चोरट्याचे नाव आहे. ह्या एटीएम मध्ये चोरी करतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला आहे. चोरटे एटीएम मशीन मध्ये पैसे येण्याच्या ठिकाणी चिमटा लावून ठेवत असतात, जेणेकरून दुसऱ्या ग्राहकांनी काढलेले पैसे त्या चिमट्यामध्ये अडकले जा-, जायचे आणि ते पैसे हे चोरटे काढायचे. या चोरट्यांच्या विरोधात विरार पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल करत या दोघांना अटक देखील करण्यात आली आहे. मात्र या चिमटा गँग सक्रिय झाल्यामुळे नागरिकांमध्ये एकच भीतीचा वातावरण निर्माण झाला आहे. Bureau report, news junction T V, Vasai Virar.
मैं सीसीटीवी कैमरे में देख रहा था, नीचे का एटीएम था, वहाँ पे दो ऐसे लोग आ रहे थे जो एटीएम में छेड़छाड़ कर रहे थे। तो मैं वहाँ पे आया तो लोग वहाँ पे नहीं मिला। ये एटीएम पे आके ये एटीएम मशीन के साथ छेड़छाड़ कर रहे थे, तो दोनों लोग को मैं कर दिया। ये इसके अंदर कुछ तो लोग छेड़छाड़ करते हैं, पट्टी डालते हैं और फिर वो पट्टी के साथ ये पर ऐसा पट्टी डालते हैं वो लोग और ये ऐसा पट्टी से गैस निकालते हैं बाहर।
सदर एटीएम मधून कॅश चोरी करण्याकरता एटीएम मध्ये लावलेली पट्टी ही जप्त करण्यात येत असून एक क्रियाशील पंचासमक्ष काढून काढून घेतलेली आहे आणि ती आता घटनास्थळावर जप्त करेल. झालं का?